नमस्कार लाडक्या भगिनींनो, लाडकी बहीण योजना या संदर्भातील सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. लाडकी बहिणींना आता एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याची अजितदादांकडून योजनेबाबत सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी समोर आली आहे. ज्या कुटुंबातील महिलांचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी राज्य सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. योजनेबाबत आता मोठी अपडेट समोर आली आहे. ज्या कुटुंबातील महिलांचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी राज्य सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये जमा होतात. गेल्या वर्षी जुलैपासून या योजनेच्या अंमलबजावणीला सुरू झाली. आतापर्यंत एकूण नऊ हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. मात्र दुसरीकडे या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर मोठा ताण पडत असल्याच्या बातम्या देखील समोर आल्या आहेत. आम्ही पुन्हा सत्तेत आलो तर महिलांना पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा विधानसभा निवडणुकीच्या प्रचारवेळी महायुतीच्या नेत्यांकडून करण्यात आली होती. राज्यात महायुतीचा स्पष्ट बहुमत मिळालं, सरकार स्थापन झालं, मात्र अजूनही एकवीसशे रुपयांबाबत कोणतीही घोषणा करण्यात आली नाही. लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये याबाबत काहीतरी घोषणा होऊ शकते असा सगळ्यांचा अंदाज होता. महायुतीच्या मंत्र्यांनी देखील तसे संकेत दिले होते. मात्र अजूनही याबाबत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे लाभार्थी महिलांना आता एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार असा सवाल उपस्थित केला जात आहे. यावर अर्थमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं अजित पवार यांनी या संदर्भात काय म्हटलं आहे तर या ठिकाणी या लाडकी बहीण योजनेला एकवीस रुपये देण्याचा आम्ही नाही म्हटलं नाही. आर्थिक परिस्थिती पाहून आम्ही घोषणा करू. सर्व सोंग करता येतात, मात्र पैशाचं सोंग करता येत नाही. आमची परिस्थिती सुधारली की आम्ही एकवीसशे रुपये देऊ असं अजित पवार यांनी म्हटलं आहे.
लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवारांनी मोठं विधान केलं. लाडकीला एकवीसशे रुपये देऊ, मात्र आर्थिक परिस्थिती पाहून याबाबत अधिकृत घोषणा करू असं अजित पवारांनी म्हटलंय. सर्व सोंग करता येतात, मात्र पैशांचं सोंग आणता येत नाही असंही अजित पवारांनी म्हटलंय.
आणि आम्ही कधीही असं म्हटलेलं नाही की आम्ही ते देणार नाही, आम्ही देणार आहे. ते केव्हा द्यायचं एकंदरीत आर्थिक परिस्थिती बघून आम्ही त्या ठिकाणी देऊ. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग काही करता येत नाही आणि त्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. आम्ही त्या खात्याचे मंत्री आदिती तटकरेंनी सांगितलं की आम्ही देणार आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं देणार आहे, मी पण सभागृहाला सांगतोय आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे. सध्या आम्ही दीड हजार रुपये कबूल केल्याप्रमाणे देतोय आणि पुढचीही रक्कम देण्याच्या संदर्भात आमची परिस्थिती सुधारली की ते देऊ.
तर आशा करतो भगिनींनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच प्रकारची महत्त्वाची अपडेट आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तोपर्यंत जय हिंद भगिनींनो.